आरोग्यम धन संपदा या म्हणीप्रमाणे प्रत्येकजण आपले आयुष्य निरोगी जगण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर सातत्याने चटपटीत खाण्याला देखील महत्त्व देतो. परंतु प्रत्येक पदार्थ चटपटीत असला तरी तो खाण्याजोगा आहे का, त्यामध्ये तेवढी शुद्धता आहे का, याचा मात्र कोणी विचार करत नाही. अनेक पदार्थ असे आहेत ते खाताना आणि दिसताना आकर्षक आणि चवदार वाटतात, मात्र त्यातून आपल्या शरीराला अनेक बाधा निर्माण करणाऱ्या देखील ठरतात. आणि म्हणूनच शुगर, अटॅक, बीपीसह अनेक आजाराला अल्पवयात मनुष्याला सामोरे जाण्याची वेळ येते. त्यामुळे हॉस्पिटल, दवाखाने रुग्णांच्या गर्दीने नेहमीच हाऊसफुल दिसतात. प्रत्येकाच्या घरामध्ये गोळ्या, औषधाचे बॉक्स हमखासपणे दिसून येतात. आणि आता हे सर्व टाळण्यासाठी शुद्ध आहार, केमिकल विरहित फळभाज्या, त्याचबरोबर बिगर भेसळीचे व क्वालिटी आणि क्वांटिटीला प्राधान्य देणाऱ्या वस्तू विकत घेण्यासाठी तिसगाव येथील आरोग्य natural fresh fruit products and dry fruits या स्टॉलला भेट द्यावी लागेल. तिसगाव सारख्या मोठ्या व्यापारी बाजारपेठेमध्ये सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी विष्णू सातपुते आणि सेवानिवृत्त माजी मुख्याध्यापिका सौ शेवंता विष्णू सातपुते या सुशिक्षित वयोवृद्ध परंतु होतकरू जोडप्याने केवळ आपल्याबरोबरच इतरांचे आरोग्य सुरक्षित राहावे, त्यांचे आयुष्य वाढावे, त्यांना कोणत्याही आजाराचा व्याधी होऊ नयेत म्हणून गरज नसताना देखील केवळ समाजहिताच्या दृष्टिकोनातून सुरू केलेला हा छोटासा व्यवसाय एखादा आजार झाल्यानंतर त्यावर उपचार करत बसण्याऐवजी खाद्यपदार्थामुळे कोणताही आजार होऊ नये यासाठी या व्यवसायातून त्यांनी जे काही खाद्यपदार्थ निरोगी जीवन जगण्यासाठी ग्राहकांच्या उदंड आयुष्याच्या कार्यासाठी स्टॉलमध्ये विक्रीसाठी ठेवले आहेत, त्याबाबत त्यांच्याकडूनच जाणून घेतलेली सविस्तर माहिती. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.
Arogyam fresh food and dry food याचं आम्ही या ठिकाणी ओपनिंग सुरू के- केलेलं आहे. याच्या पाठीमागचा हेतू असा आहे की आपल्याला आपल्या आहारासाठी निरोगी आपलं आरोग्य सुदृढ राहण्यासाठी योग्य आहार मिळाला पाहिजे, केमिकलयुक्त आहार नको. आणि हल्लीच्या काळात गेले पंधरा वर्षापासून खाद्यपदार्थामध्ये भेसळीचं प्रमाण जास्त होत चाललेलं आहे आणि लोकसंख्या वाढल्यामुळं अन्न पुरवठा कमी होतो, भेसळ होते. तर आपल्या आहारासाठी आपल्याला स्वच्छ आहार कसा मिळेल हे ध्येय आम्ही डोळ्यासमोर ठेवून ही शॉपिंग सुरू करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. याच्या पाठीमागं आमचा हेतू फक्त एकच आहे की आपल्याला आपल्या कुटुंबाला व्यवस्थित, सकस आणि निरोगी आपलं रहित आहार मिळावा की जेणेकरून आपलं आरोग्य सुदृढ राहतं. जर आहार आपला चांगला असेल तर आपली कार्यक्षमता वाढते. कार्यक्षमता वाढली तर आपल्या हातून उत्पादन क्षमता वाढते. उत्पादन क्षमता वाढली की आपल्या हातात पैसा येतो. पैसा आला तर आपल्या गरजा भागतात. गरजा जर भागल्या तर आपल्याला चांगला आहार मिळतो. म्हणजे चांगला आहार मिळाला तर आपली कार्यक्षमता. हे एक चक्र आहे. हे चक्र आपलं आरोग्य सुदृढ करण्यासाठीचं हे चक्र आहे.
आणि जर आपल्याला आरोग्य सुदृढ ठेवायचं नस ठेवता नाही आलं तर आपली काय आहार चांगला नसतो, केमिकलयुक्त असतो, मग आपली कार्यक्षमता कमी होते. कार्यक्षमता कमी झाली तर आपल्या हातून उत्पादन क्षमता कमी होते. उत्पादन कमी म्हणजेच अर्थ किंवा पैसा कमी मिळतो. पैसा कमी मिळाला म्हणजे आपल्या अडचणी वाढतात आणि अडचणी वाढल्यामुळं आपल्याला चांगलं सुदृढ खाय असं सकस आणि छानपैकी असं खायला मिळत नाही. म्हणून आपला आहार आहारावरच सगळं आयुष्य अवलंबून आहे. आपलं गिरणीतून काढलेला तांदूळ आहे, त्याचप्रमाणे स्वच्छ मसाले आहेत, लाकडी घाण्यावर काढलेलं तेल आहे, तेलाचे वेगवेगळे करडीचं तेल आहे, सूर्यफुलाचं तेल आहे, ज खोबरेल तेल आहे, जवसाचं तेल आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळे प्रकारचे स्वच्छ प्रकारचे कुठले भेसळ नसणारे मसाल्याचे पदार्थ आहेत, मिरची पावडर आहे, हळद आहे, त्याचप्रमाणे सैंधव मीठ आहे, गूळ केमिकल विरहित गूळ आहे आणि जे स्वतःच्या शेतात पिकलेलं आहे, जिथं काही कुठलं रासायनिक खत वापरलं नाही अशी आम्ही काही पदार्थ ठेवण्याचाही प्रयत्न करणार आहोत. सध्या आमच्याकडं नाचणी आहे, त्याचप्रमाणे ड्राय फूड म्हणून ड्राय फूडमध्ये चार पाच प्रकार आहेत, काजू आहेत, बदाम आहे, पिस्ता आहे, अक्रोड आहे, मनुके आहेत, अंजीर आहेत, असे वेगवेगळे प्रकार आम्ही या ठिकाणी ठेवले की जेणेकरून आपल्याला त्याचा तर फायदा होणारच, झालाच पाहिजे, होतोय. आज माझं वय अठ्ठ्याहत्तर आहे, परंतु मी अजूनही हे आहार आम्ही रेग्युलर घेतो, अजूनही मी काही आसनं करतोय. त्याच्यामुळं ह्या आहारामुळं मला दोन चार आसनं करायला एक शक्ती आली, सामर्थ्य आलं. हे जर मला सुदृढ आहार मिळाला नसता तर मला हे आसनं सुद्धा करता आले नसते. आज मी आसनं करतोय आणि माझ्या दृष्टिकोनातून मला कुठल्याही प्रकारचा अजून शारीरिक व्याधी नाही.
पदार्थामुळं आज दवाखाने हे भरपूर गच्च भरलेले आहेत आणि ह्या भेसळयुक्त आहारामुळंच आपल्याला कॅन्सर, अटॅक, शुगर इतर आजार सुद्धा होऊ शकतात. आणि ह्या कारणांमुळं घरामध्ये आज प्रत्येकाच्या हे गोळ्याचे बॉक्स दिसतात आणि ते बॉक्स म्हणजे आज एक आहाराचाच भाग झालेला आहे. त्यामुळं ते टाळण्यासाठी प्रत्येकाने हा महागडा जरी आहार असला तरी तो बिन भेसळीचा आहे, त्यामुळं तो सर्वांनी त्याचा उपयोग करावा, कारण त्यामुळं आपलं आयुष्यमान आयुष्य चांगलं होतं आणि आपल्या शरीराला व्याधी राहत नाही. व्याधी न राहिल्यामुळं आपण सुद्धा फ्रेश राहतो आणि फ्रेश राहिल्यामुळं आपल्याला आपलं माइंड सुद्धा चांगलं राहतं आणि त्यावर आपण चांगल्या प्रकारे जगू शकतो, राहू शकतो आणि दवाखाना टाळू शकतो.